नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 4 सप्टेंबर भागामध्ये दुर्गी अधिपतीला खूप भरवत असते आणि म्हणते, मला असं वाटायलंय आता ताईला ह्या घरातील नोकर पण विसरलेत. हे सगळं ना ती चारुलता आली ना, नाही म्हणजे चारुलता मॅडम आल्या ना तेव्हापासून, नाही म्हणजे ह्या घराच्या खऱ्या मालकीन त्याच आहेत ना आणि तुमच्या खऱ्या आई. पण अधिपती, तुम्ही लहान होतात तेव्हापासून मी बघते ताईने ह्या घरासाठी किती खास्ता खाल्ल्यात आणि ह्या घरातच तिच्या आठवणी नाहीशा होणार. अधिपती म्हणतो, असं बरं होऊन देईल मी. आईसाहेबांची एक पण खून ह्या घरातून पुसली जाणार नाही, एवढं लक्षात ठेव. आणि त्यांना कसला बी त्रास होणार नाही, काळजी करू नको, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. दुर्गी म्हणते, नाही अधिपती, ताई परत आली आणि तिला इथं कुणीच ओळख नाही दावली तर? अधिपती म्हणतो, ओळख? अगं असं कसं होईल? काय साहेबांनी कमी माणसं जोडलीत काय? अगं गै गोतळा पै पाहुणं तर सोड, अख्ख्या पंचकृषीत अख्ख्या कोल्हापुरात आईसाहेबांनी येऊन एक आवाज जरी दिला ना, हजार माणसं ढीग माणसं जमतील, पोलीस बोलावे लागतील गर्दी हटवायला. हे बघ, हे घर आईसाहेबांशिवाय आणि आईसाहेब ह्या घराशिवाय अपूर्ण आहेत. कुणी बी येऊ दे, आम्हाला जलम कुणी बी देऊ दे, आमची नाळ आमच्या आईसाहेबांसोबत जोडली, त्यात काय बदल होणार नाही. आईसाहेब ह्या घरात येतील म्हणजे येतील. दुर्गी म्हणते, अहो मी नातेवाईकांकडं आणि सगळीकडे चौकशी केली, पण ते कशाला सांगतील? तर तो का का नाही सांगणार? ती म्हणते, अहो पैसे चारावे लागतील तेव्हा सांगतील. तर हां बोल, किती पैसे पाहिजे? मी सबनीसला सांगतो, बोल किती पैसे पाहिजे? दुर्गी म्हणते, 50,000 बस होतील. अधिपती म्हणतो, लाखभर ठेव. दुर्गी शॉकून म्हणते, आ? तो म्हणतो, आईसाहेब सापडल्या पाहिजे. दुर्गी म्हणते, अहो एवढ्या पैशाचा मी काय करू? हे जे समद करते ना फक्त माझ्या ताईसाठी. आता बघा ना, उद्या मी कुणाकडे गेले तर आपल्या गाठीला 4 पैसे असलेले बरे, म्हणजे त्यांना 4 पैसे चारले की सांगतील ताईबद्दल. तो म्हणतो, आईसाहेबांना सापडण्यासाठी माझ्याकडून किती बी पैसे घेऊ दे, किती बी लागू दे, तुला जेवढे पैसे पाहिजे ना तेवढे देतो, देतो काय देऊन ठेवतो. एवढंच लक्षात ठेव, आईसाहेबांना शोधायचे, तुझ्या लेवलला शोधकार्य सुरू ठेव. चारुस म्हणतो, अक्षरा त्याची जन्मदाती आई आली आणि आपण तिचंच नाव टाकतोय, त्यांनी समजून घ्यायला हवं ना. चारू म्हणते, तुम्हाला नाव बदलायचं ना तर बदला, पण त्याला सांगून बदला. तर तो नाही चारू, त्याची काही गरज नाही, त्याला नंतर कळलं ना तरी चालेल. आधी आपण शाळेचा बोर्ड बदलूया आणि नंतर जे काय होईल ते सगळे मिळून निस्तरूया. अक्षरा म्हणते, बाबा प्लीज असं करू नका. तर तो अक्षरा, मी आता माझ्या निर्णयापासून ढळणार नाही आहे. अक्षर म्हणते, बाबा दुधाने तोंड पोळलं की आपण ताक पण फुंकून पितो. तर तो बाळा तुझी काळजी कळते मला, पण बघ ना आता परिस्थिती पहिल्यासारखी नाही आहे. पहिले भुवनेश्वरीची जागा घ्यायला कुणीच नव्हतं, पण आता चारू आली ना. मला आठवतं तो वाटेल तसा बोलला मला, मला हाताला धरून घराबाहेर काढायला निघाला होता. मी काही विसरलेलं नाही बाळा, सगळं लक्षात आहे माझ्या. त्याने चारूला किती पण नाकारू दे, पण त्याची जन्मदात्री आहे. त्याला थोडंसं मनातून काहीतरी वाटलं असेल, त्याच्या मनात पण मायाचा ओलावा निर्माण झाला असेल. अक्षर म्हणते, ते असेल, पण भुवनेश्वरी मॅडमचं त्यांच्या मनातलं स्थान कमी नाही होणार आहे. चारू म्हणते, मला पण तसंच वाटतंय. चारस म्हणतो, त्याच्या मनात भुवनेश्वरीचं काय स्थान आहे याने काय फरक पडतो? मी शाळेचं नाव बदलणार आणि तो अधिकार मला आहे. अक्षर म्हणते, बाबा आई एकदा कल्पना द्यायला पाहिजे अधिपतीला. अहो अचानक त्यांना बोर्ड दिसल्यानंतर किती धक्का बसेल. तो म्हणतो, अक्षरा काही धक्का बिक्का बसणार नाही आहे. ती बाबा हे प्रकरण मी तुमच्यापर्यंत नाही येऊ देणार, पण मला माझ्या पद्धतीने हँडल करू द्या. चारस म्हणतो, ठीक आहे, तू एवढं म्हणतेस तर सांग त्याला, पण बाळा उद्या शाळेचं नाव बदलायचं हा माझा निर्णय ठाम आहे. इकडे अधिपती पहिले पोलीस स्टेशनला फोन करतो आणि बोलतो आणि नंतर ओंक्याला. अक्षरा येते आणि म्हणते, बिझी आहात? तो म्हणतो, आता काय आईसाहेब सापडेपर्यंत बिझीच बिझी. अक्षर म्हणते, अधिपती तुम्ही एवढे मनापासून प्रयत्न करताय, तुमची शक्ती एनर्जी सगळी कामाला लावताय, मला खात्री आहे मॅडम लवकरच सापडतील. शाळेमध्ये पण सगळे विचारतात मॅडम कधी येणार. अधिपती म्हणतो, होय हो, सगळीकडेच विचारतात, बायका पण विचारत होत्या मॅडम कधी येतील. आईसाहेबांचा स्वभावच तसा हो. अक्षरा म्हणते, शाळेवरून आठवलं, मला एक बोलायचं होतं. तेवढ्यात अधिपती फोनवर म्हणतो, हां बोला कदम. आणि अक्षराला खुणवतो, बोलत राहा. आणि फोनवर म्हणतो, हां तुमच्याकडे जे डिटेल्स आहे ना ते वाचून दाखवा. परत अक्षराला खुणवतो. अक्षरा म्हणते, नाही म्हणजे शाळेबद्दल एक निर्णय घ्यायचा चाललाय. अधिपती ऐकत नाही म्हणून तिला राग येतो. ती ती जाऊ द्या, नंतर बोलूया. तो फोन बंद करून म्हणतो, हां हां बोला, काय म्हणत होत्या? ती म्हणते, मी शाळेबद्दल सांगत होते बाबांचं. तो तो थांबा, आता काहीच सांगू नका, माझं डोसकं ठिकाणावर नाही हो. जोपर्यंत आईसाहेब मिळत नाही ना, मी ते ओंक्याला पण सांगून ठेवलं, जे काही कामाचं असेल ना तू बघ, शाळेचं पण तुम्ही बघा तुमच्या लेवलला, मला फक्त आईसाहेबांना शोधायचं माझं एकच टार्गेट, मला आता काहीच सांगू नका. दुर्गी पैसे मोजत असते तेवढे चंची येते आणि ओढत म्हणते, मम्मी मोजल्याने पैसे कमी होतात. ती पैशाने वारं घेत असते. दुर्गी म्हणते, चंचे कसं आहे ना आता पैसे तुझ्या हातात आले, आता ते कमीच होणार. चंची म्हणते, मम्मी पैसे खर्चायसाठीच असतात, पण स्वतःवर खर्च झाले की बरं वाटतं. दुर्गी हसून म्हणते, हे बरं आहे, मी डोसकं लावायचं आणि पैसे तू खर्च करायचे. ती मम्मी तू फक्त गदा मेहनत केली, ही पैसे काढायची आयडिया कुणाची होती, त्यामुळे ह्या पैशावर फक्त माझा अधिकार आहे. दुर्गे म्हणते, घे बाई घे, जे काय माझं समद आहे ना ते तुझंच आहे की. हसून म्हणते, चंचे, अधिपतीने लगेच पैसे दिले. चंची म्हणते, मम्मी, इशे त्याच्या लाडक्या आईसाहेबांचा आहे, त्यामुळे तू 10 लाख मागितले असते ना तरी तुला मिळाले असते. दुर्गी हसून म्हणते, बघ की आपण पाण्यासाठी वनवन बाहेर हिंडलो, नंतर कळालं नळ घरातच आहे. सकाळी अधिपती ओंक्याला फोन करतो आणि म्हणतो, आजूबाजूचे जे काय आश्रम आहे ना ते सगळे शोधा, तू टम्मदिशी निघ, मी फोटो घेतो आणि लगेच येतो. तो घाईघाई जायला लागतो. अक्षराला धडकतो. अक्षरा म्हणते, काय आहे, काय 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 एवढी घाई कसली आहे? अधिपती म्हणतो, मी चाललो, माझ्या हातून लय मोठा घोळ झाला आहे. अक्षर म्हणते, काय झालं? तो म्हणतो, अहो मी आत्ता पत्र वाचलं, आयुष्यपत मला आधी का नाही सुचलं? अक्षर म्हणते, काय सुचलं नाही आणि काय सुचायला पाहिजे होतं, मला नीट सांगा. तो म्हणतो, अहो आईसाहेबांचं पत्र होतं ना, त्यामध्ये होतं मनशांतीसाठी. बरं जाऊ द्या, मी नंतर सांगतो, मला आता जाऊ द्या. तो निघून जातो. अक्षरा विचारत पडते. अधिपती दिवेसमोर येतो आणि हात जोडून म्हणतो, आई आता आमची किती परीक्षा घेशील, बास झालं आता, अजून अंत बघू नकोस आमचा, आमच्या आईसाहेब येऊ दे आता घराकडं. त्या घरात होत्या त्या तुझी आरती कशी सागर संगीत व्हायची, घरामध्ये नुसता आनंद आनंद होता. त्याला आता आईसाहेब आठवतात आणि तो दिव्याईला नवच बोलतो आणि कळकळीने प्रार्थना करत असतो, आईसाहेब सापडू दे. तेवढ्यात चारू मागून म्हणते, तथाच तू. तर तिच्याकडे बघतो. तिने देवीकडे जे काही मागितलं ना ते पूर्ण होऊ दे. हात जोडून म्हणते, मी पण तशीच प्रार्थना करेल. बाहेर निघालास? तर म्हणतो हूं. ती म्हणते, नाही, कुठे चालला हे विचारणार नाही, पण पावसा पाण्याचे दिवस आहे, सांभाळून जा. तो जायला लागतो. ती म्हणते, अजून एक. अधिपती लगेच थांबतो. ती म्हणते, ही आईशी एवढ्या मनमोकळेपणाने बोलतो, ही आईशी पण कधीतरी बोल ना. अधिपती निघून जातो. चारू दिव्याला म्हणते, त्याला जे काय हवं आहे ना ते लवकर मिळू दे. तेवढ्यात अक्षरा येते, दिव्याला नमस्कार करते आणि चारूला ती विचारते, अक्षरा तुझं बोलणं झालं का गं अधिपतीशी? अक्षरा म्हणते, मी प्रयत्न केला पण आई ते काल रात्री घरीच नाही आले, त्यांचं ना कशात लक्षच लागत नाही, भुवनेश्वरी मॅडमला शोधायला गेले होते. चारू म्हणते, साहजिकच आहे गं, त्याचा त्यांच्यावर किती जीव आहे. अक्षरा मला कधी कधी वाटतं मी उगीचच परत आले. आता ते अक्षराशी बरंच काही बोलते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.